महायुतीच्या कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांमध्ये मानापमान नाट्य. माधुरी मिसाळांनी सामाजिक न्याय विभागाची परस्पर बैठक घेतल्यानं संजय शिरसाटांची नाराजी. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय माधुरी मिसाळ बैठक घेणार नाही. त्यांनी बैठक घेतली म्हणजे संजय शिरसाटांना गाशा गुंडाळावा लागणार, संजय राऊतांचा टोला. माणिकराव कोकाटे शनिचरणी लीन. राजीनाम्याच्या चर्चांदरम्यान नंदुरबारमध्ये घेतलं देवदर्शन, विरोधकांकडून मात्र टीका. कोकाटेंनी कार्यकर्त्यांना तंबी दिल्यानंतर कोकाटे समर्थनार्थ होणारा मेळावा रद्द, तर शक्ती प्रदर्शनाची गरज नाही, अजित पवारांवर माझा विश्वास, माणिकराव कोकाटे यांचं वक्तव्य. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार शरद सोनवणेंची जीभ घसरली. मंत्री आणि अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त करताना अपशब्दांचा केला वापर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर पुरुषांचाच डल्ला. चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी योजनेचे एकवीस कोटी रुपये लाटल्याचं समोर. कोल्हापूर महापालिकेतील भ्रष्टाचार चव्हाट्यावर, अधिकाऱ्यांनी पैसे देऊन बिले दिली, ठेकेदार वराळ्यांचा गंभीर आरोप. कोल्हापूरच्या राधानगरी धरणाचे चार दरवाजे उघडले. दहा हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये त्यामुळे वाढ. गुगल मॅपने चुकीचा रस्ता दाखवल्यानं नवी मुंबईतील बेलापूर खाडीत कोसळली कार. कार चालक महिलेला सागरी पोलिसांनी वाचवले. अडचणीत सापडल्यानंतर शनिदेवाची आठवण. कृषी विभाग आणि समाज कल्याण विभागाला पीडा लावणाऱ्या दोघांना दूर कर, शनिदेवाकडे माझी प्रार्थना, रोहित पवार यांनी केली टीका. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.